बदललेल्या शेती पद्धतीमुळे जमिनीमध्ये वेगवेगळे रसायनं येत आहेत. रासायनिक खते आहेत, पेस्टिसाईड आहेत, हर्बिसाईड आहेत, फंगीसाईड आहेत, इन्सेक्टिसाइड्स आहेत. हे सगळे जमिनीच्या प्रोफाईलमध्ये उतरल्यामुळे जे काही मिनरल्स वनस्पतींना घ्यायचे असतात त्याचं एक वेगळ्या पद्धतीचं चिलेशन होतं. या चिलेशनची पॉवर नैसर्गिक चिलेशनपेक्षा जास्त असते. हे आजपर्यंत कुणी त्या प्रत्येक पेस्टिसाईडवर खरं तर चिलेशन इंडेक्सचा कधी अभ्यास झालेला नाही. त्यामुळे जे काही मिनरल्स आहेत जरी ते वनस्पतीने घेतले तरी त्याला त्याच्या चयापचयामध्ये, मेटाबॉलिझममध्ये त्याचा वापर होत नाही. आणि अशा तऱ्हेनं पहिले प्लॅन्टमध्ये हे चिलेशन झालेले एलिमेंट येतात, तेच पशुधनाने खाल्ले तर पशुधनामध्ये सुद्धा तोच प्रकार मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. त्यामुळे आज सध्या तरी जनावरांमध्ये, सगळ्या चरणाऱ्या जनावरांमध्ये खूप मिनरल डेफिशियन्सीचे सिम्पटम दिसत आहेत. त्यातलं पहिलं काही ग्रामीण भागामध्ये, विशेषतः या कोकण पट्ट्यामध्ये वगैरे जनावर बाहेर गेले गेल्या काहीही जे खात नाहीत, विशेषतः हाडं कुठं दिसले तर हाडं चघळतात, काही नाही सापडलं तर दगड चघळतात, काही नाही झालं तर झाडाची साल का होईना, अशा तऱ्हेनं अखाद्य वस्तू खाण्याचा प्रयत्न करतात. आणि अशा तऱ्हेनं हे खाऊन या ह्याच्यामध्ये एक विषबाधा होते, त्याला बोटुलिनम म्हणतात. त्या बोटुलिनम झाल्याबरोबर आता हा उपचार एक वेगळा आहे, पण खरा उपचार हा जमिनीपासून सुरुवात केला पाहिजे. त्यामुळे ते करत करत जर काही पशुधनाला झालं तर त्याच्याविषयी जे काही विषबाधा होते ते खाऊन त्याच्यासाठी बोटुलिनम नावाचं एक नोसोड तयार केलेलं आहे. त्या विषापासून ज्या जनावरांना ज्या बोटुलिझममुळे जे जनावरं मेली त्यांचंच विषाचं होमिओपॅथीमध्ये बोटुलिनम नावाचं नोसोड तयार केलेलं आहे. तर अशा ठिकाणी नो हे नोसोडही वापरावं जे आजारी जनावर आहेत त्यांना. आणि महत्त्वाचं की रो औषध वापरून समाधान न करता आपल्या जनावरांमध्ये जमिनीमध्ये जी आलेली डेफिशियन्सी आहे ती कशी घालवायची, त्याला कोणते मिनरल्स वापरायचे याच्याविषयी तुम्हाला वेगळं तुम्हाला त्याचं न्यू पोषण मूल्य काय, पोषणाची पद्धत तुम्हाला बदलावी लागणार आहे. आता सगळ्यात मिनरल डेफिशियन्सीवर सध्या तरी माझ्यासमोर एक शेवगा ह्या वनस्पतीचा मला पर्याय वाटतो, तो जरूर करावा. शेवग्याचा पाला नियमितपणे त्यांच्या आहारात तुम्ही मिसळा. त्यांच्या छोट्या छोट्या काड्या असतात त्याही त्याची पावडर करा.
छाटणी करतात त्याची जी लाकडं असतात त्याची पण पावडर करा आणि ही पावडर खाद्यामध्ये काही प्रमाणात मिसळली तर मिनरल डेफिशियन्सी कमी होऊन आपल्या पशुधनाची आणि इव्हन मी तर म्हणतो जे शेवगा कंझ्युम करतात त्यांचीसुद्धा मिनरल डेफिशियन्सी कमी होईल. आणि अशा तऱ्हेनं दोन्हीकडून अप्रोच, रोगाला औषध देणं आणि रोग होऊ न देणं या पद्धतीनं जर पशुधनाचं पालन केलं तर प- संभाव्य नुकसान हे टळेल. तात्पुरता उपाय म्हणून या बोट्युलिझमच्या अगेन्स्ट एक बोट्युलिनम नावाचं त्याच्यापासूनच तयार केलं, विषापासूनच तयार केलेलं एक होमिओपॅथीचं औषध आहे. ते या नवीन किटमध्ये, वेणू माधुरीच्या ट्रस्टच्या किटमध्ये हे ठेवण्यात आलेलं आहे. त्याचा वापर करा, पण त्याच्यावर सर पूर्णपणे अवलंबून राहू नका. तुम्हाला त्याबरोबर जमिनीची सुद्धा किंवा आहाराची सुद्धा जर अरेंजमेंट केली तर हे सगळे सर्वांगीण पद्धतीनं आपण पशुधनाचं संरक्षण आणि त्याचं हे करू शकतो.